नाही, ही चौथी निवडणूक म्हणजे गबाळ गुंडाळण्याची असेल. ही आता या ही शेवटची निवडणूक आहे आणि ती लाखाच्या फरकानं आहे. ती काय अशी कच्ची किंवा ही निवडणूक नाही. त्यामुळं ज्यांनी या तालुक्यामध्ये दहशतवाद, मटका, गुटखा, गांजा आणि माझ्या माहितीप्रमाणे पक्षप्रवेशासाठी किमान सहा ट्रक कापड गेलं आणि अजून एक ट्रकभर आणून ठेवलेलं आहे. जर एक लाख आठ हजार मतं पडली असली तर तुम्हाला प्रवेश घ्यायची आणि माणसं ही करायची कारणच काय त्या वेळाला. नक्कीच विकासाच्या बाजूनं उभं राहावा, या तालुक्याला पुढे नेण्याच्या दृष्टीनं उभा राहावा, या तालुक्याच्या स्वाभिमानासाठी लढा. आणि ही निर्णायक निवडणूक आहे. या निवडणुकीनंतर राज्याचं सुद्धा डोळं उघडणार आहेत, जिल्ह्याचे डोळे उघडणार आहेत. ज्या सत्तेच्या माध्यमातून हा जो चाललेला नंगानाच आहे, दररोज कुठं सगळी मिळून शंभर ऑपरेशन केली असतील, पण त्याची जाहिरात अशी आहे आम्ही दहा हजार ऑपरेशन केली असतील, कुठं शंभर पन्नास डेपे दिल्या, मी आतापर्यंत पाच हजाराच्या वर डेपे दिले असतील, नवीन पाचशे डेपे केले असतील, पण त्याची जाहिरात का फक्त केली जाते. अशा अनेक बाबी आहेत ज्या या तालुक्याच्या दृष्टीनं मोहिते पाटील कुटुंबी करतं, आम्ही करतो. पण पक्षप्रवेश जे चालू आहेत म्हणजे यांच्याकडे एक बी माणूसच नव्हता, माणूसच शिल्लक नाही. बरं, तिकीटं कुणाला दिलेत? तुमचा जर निष्ठावान असेल, काम केलेला असेल, विधानसभेला असेल, लोकसभेला असेल, त्याला तिकीट द्या. एक बी माणूस नाही. मग हे रोज धरून आणायची आणि त्याला तिकीटं त्यांच्या गळ्यामध्ये गमछा टाकायचा. यासाठी म्हणून म्हटलं की सहा ट्रका हे न काय गमजे याला काय म्हणतो
गमजे.
हे गेले. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे त्यावेळेला जे सामर्थ्य आहे, जे ह्या तालुक्यानं मी सांगितलं होतं की ई व्ही एमच्या माध्यमातून ही या तालुक्यामधली निवडणूक नेलेली आहे आणि हे चित्र येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. ई व्ही एमचा सुद्धा प्रोग्रॅम तपासणी केली जाईल, त्याचा प्रोग्रॅम कोणी लिहिलेला आहे, काय लिहिलेला आहे आणि तो प्रोग्रॅम हा सेट करून निवडणुकीच्या तारखेला सुद्धा पाहिला जाईल. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे म्हणजे सेटिंगला वाव असणार नाही, हेराफेरीला वाव असणार नाही आणि ती त्या मशीन आम्ही भेल असो, ईशायल असो, या सगळ्यांच्या तपासूनच त्या मतदानाला सामोरं जाऊ. अन्यथा <clears throat> set केलेल्या मशिनी असतील तर त्या आम्ही निवडणुकीमध्ये वापरू देणार.